श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, त्याचे महत्त्व काय असते व फळ काय मिळते हे सांगितलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कन्यापूजन करणे म्हणजे नवरात्रीच्या शुभ दिवसामध्ये एक महत्त्वाची परंपरा आहे. कन्यापूजन म्हणजे नवरात्र व्रताचा प्राण आहे. शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज एक एक किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यावे. स्कंदपुराणात तिच्या कुमारिकेच्या वयानुसार प्रकार सांगितलेले आहे. जर 2 वर्षाची कन्या असेल तर ती कुमारी असते. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्तिनी असते. म्हणजे देवीची रूपं जे सांगितलेले आहेत ते अशा प्रकारचे आहे. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. 5 वर्षाची कुमारिका रोहिणी, 6 वर्षाची कुमारिका काली माता, 7 वर्षाची कन्या चंडिका माता, 8 वर्षाची कन्या शांभवी, 9 वर्षाची कन्या दुर्गा माता व 10 वर्षाची कन्या सुभद्रा माता असे याप्रमाणे कुमारिकेचे वर्णन केलेले आहे. आता कुमारिका पूजन केल्यामुळे आपल्याला फळ काय मिळणार आहे तर ते पुढीलप्रमाणे आहे. एक कुमारिका पूजन जर केले आपण तर आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते. दुसऱ्या दिवशी कुमारिका पूजन केल्याने भोग व मोक्ष प्राप्ती होते. तिसऱ्या दिवशी कुमारिका पूजनाने धर्म व अर्थप्राप्ती होते. चौथ्या दिवसाच्या पूजनाने राज्यप्राप्ती होते. पाचव्या दिवशी पूजन केल्याने विद्येची प्राप्ती होते. सहाव्या दिवशी कन्यापूजन केल्यामुळे 6 कर्मांची सिद्धी होते. सातव्या दिवशी कुमारिका पूजनामुळे राज्यप्राप्ती होते. आठव्या दिवशी कुमारिका पूजनाने आपल्याला संपत्ती प्राप्त होते व नवव्या दिवसाच्या कन्यापूजनाने आपल्याला संपूर्ण पृथ्वीचे राज्य मिळते. तर आपल्याला काय करायचं आहे? देवीची आराधना करायची आहे. नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांना सन्मान देतो. कन्या म्हणजे लहान मुली, त्या देवीचं रूप मानून त्यांच्या पूजनातून देवीची कृपा आपल्याला प्राप्त होते. सौभाग्य आणि धनधान्य यांची देखील आपल्याला प्राप्ती होते. कन्यापूजन केल्याने घरामध्ये सौभाग्य, समृद्धी, सुख, शांती येते असे मानले जाते. नवरात्रामध्ये बालिकांचा सन्मान आपल्याला सन्मान करून त्यांना समाजामध्ये योग्य स्थान मिळते हे शिकवले जाते. कन्यापूजनामुळे पापापासून संरक्षण मिळते. कन्यापूजन केल्याने घरातील सर्व सदस्यांना आणि कुटुंबाला नकारात्मक शक्तींपासून आपले संरक्षण होते. शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील प्राप्त होते. कन्यापूजनामधून समाजामध्ये स्त्रियांचा सन्मान वाढतो, जे सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी अतिशय चांगले आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसाला नवमी किंवा दशमी किंवा पूर्ण नवरात्रामध्ये एक दिवस का होईना पूजन करणे अतिशय शुभ मानले जाते. आपण 7 किंवा 9 कन्यांना घरात आमंत्रित करून पूजनासाठी पाट, लाल वस्त्र, थाळी, अक्षदा, तांदूळ, फुले व आपण कन्यांना देण्यासाठी, त्यांना खाऊ घालण्यासाठी कुठलाही गोड प्रसाद, रोली, कुंकू, हळद, नारळ, मिठाई, फळे असे किंवा पंचामृत आपल्याला सर्व तयारी करायची आहे कन्यापूजनासाठी व या सर्व वस्तू आपल्याला कन्यांना अर्पण करायचे आहे. आपण यामध्ये नारळ व लाल चुनरी व सौभाग्याच्या वस्तू पण ठेवू शकतो. जसं की आपण या देवी मातेला अर्पण करत आहोत असे समजून आपल्याला या सर्व वस्तू कन्यांना अर्पण करायचे आहेत. आता आपल्याला कन्या आमंत्रित करून कन्यांचे स्वागत पुढीलप्रमाणे करायचे आहे. प्रत्येक मुलीला, कन्याला साफ स्वच्छ हाताने स्वच्छ पाणी देऊन त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहे. त्या अगोदर त्यांना बसण्यासाठी आसन वगैरे पण टाकायचं आहे आपल्याला छानपैकी स्वच्छ जागेवर. आपल्याला त्यांना लाल वस्त्र किंवा कुठल्याही रंगाचं जरी वस्त्र असेल, पिवळ्या, लाल, केशरी अशा रंगाचे वस्त्र देऊन त्यांना आपल्याला चुडी म्हणजे बांगड्या द्यायचा देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांचे पाय धुवून घ्यायचे आहे. म्हणजे बसल्यानंतर लगेच आपल्याला त्यांचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पाय धुतल्यानंतर त्यांना आपल्याला प्रणाम करायचा आहे. आता पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे व दीपपूजनसुद्धा करून घ्यायचं आहे. कन्यांना बसायला आसन द्यायचे, त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे व त्यांच्या पायावर त्यानंतर स्वस्तिक काढायचे आपल्याला. त्यानंतर पाय ते जे स्वस्तिक काढलेलं असेल त्या स्वस्तिकावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आरती अर्पण करायची आहे व त्यांची आरती ओवाळायची आहे. मुलींच्या कपाळी, कन्यांच्या कपाळी देखील आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा लावायचे आहेत. त्यानंतर आपण ज्याही काही सौभाग्याच्या वस्तू, वस्त्र, श्रीफळ, चुनरी अर्पण करण्यासाठी त्यांना आणलेली आहे त्या सर्व वस्तू कन्यांना देवी स्वरूप समजून अर्पण करायचे आहेत व त्यांचे दर्शन घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना प्रसाद व नैवेद्य द्यायचा आहे. म्हणजे जे आपल्या घरात आपण मुलींना जे देवाला दाखवण्यासाठी नैवेद्य जो बनवलेला असेल त्यांना तो आपल्या ताटामध्ये असं स्वच्छ स्वच्छ ताटांमध्ये असं सजवून त्यांना तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी द्यायचा आहेत. त्यामध्ये आपण मिठाई, फळे व त्यामध्ये आपल्याला मुलींना पानसुद्धा द्यायचं आहे देवी माता समजून. आपण जोही काही नैवेद्य प्रसाद बनवलेला आहे तो त्यांना ग्रहण करण्यासाठी दिल्यानंतर कन्यापूजनानंतर सगळं त्या सगळी विधी पूर्ण पार पडल्यानंतर आपल्याला कन्यांकडून आशीर्वाद घ्यायचा आहे व घरातील सर्वांनी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचं, दर्शन घ्यायचं व्यवस्थित व त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून प्रसाद खायचा आहे. पुराण कथानुसार नवरात्रीच्या दिवशी देवी नवदुर्गा नवरूपांनी लोकांचे रक्षण करतात असे समजून आपल्याला त्या कन्यांचे पूजन करायचे आहे व त्यांचे दर्शन घ्यायचे आहे.